लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यामध्ये पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत अंदाजे सदतीस पूर्णांक साठ टक्के मतदान झालेलं आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला ठाणे जिल्ह्यातील पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासूनच मतदानाला सुरुवात झाली. पंचवीस ठाणे मतदारसंघातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघामध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत सरासरी छत्तीस पूर्णांक साठ टक्के मतदान झालं आहे. ठाणे जिल्ह्यातील पंचवीस ठाणे मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघनिहाय अंदाजे टक्केवारी काढण्यात आलेली आहे. मीरा भाईंदर परिसरामध्ये सदतीस पूर्णांक छप्पन्न टक्के, ओवळा माजीवाडा क्षेत्रामध्ये बत्तीस पूर्णांक एकोणचाळीस टक्के, कोपरी पाचपाखाडी परिसरामध्ये एक्केचाळीस पूर्णांक चौसष्ट टक्के, तर ठाण्यामध्ये चाळीस पूर्णांक नव्याण्णव टक्के, ऐरोलीमध्ये तेहतीस टक्के, तर बेलापूरमध्ये तेहतीस पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झाल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. त्याचबरोबर याची संपूर्ण आकडेवारी देखील मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मिळणार आहे.
तुम्ही कसं घेणार?
कारण आम्ही तर लॅमिनेशन असंच पडलं आमच्याकडे, पण विचारत होता का?
अजूनपर्यंत गाडीच केली नाही.
हे मागे.